तर आज आपण मकर संक्रांती विशेष बिना पाकाची अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मऊ अशी tilachi vadi पाहणार आहोत. अगदी लहानांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सुद्धा ते खाऊ शकतील इतपत ही मऊ बर्फी बनवून तयार होते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्याच प्रयत्नात जरी ही बनवली तरी ती 100% परफेक्टच बनणार. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर एका कढाईमध्ये मी एक वाटी पांढरे तीळ काढून घेते. तर इथे मी पॉलिशचेच तीळ वापरलेले आहे. हवं असेल तर तुम्ही बिना पॉलिशचे सुद्धा तीळ इथे वापरू शकता. तर आपल्याला अगदी मंद आचेवर हे तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. साधारण 2 ते 3 मिनिटातच तीळ लगेच भाजल्या जातात. तर इथे मी साधारण 2 ते 3 मिनिटे अगदी सतत हलवत छान एकसारख्या रंगावर तीळ भाजून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त डार्क रंगावर आपल्याला ही तीळ भाजायची नाही आहे. तर आता ही भाजलेली तीळ एका ताटामध्ये काढून घेऊ आणि हिला पूर्ण आपण थंड करून घेऊ. त्यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने एक वाटी तीळ घेतलेली होती त्याच वाटीने बरोबर आपल्याला समप्रमाणात एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे सुद्धा अगदी मस्त असे भाजून झालेले आहेत. तर हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर इथे भाजलेले शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्यांवरचं साल काढून टाकायचं आहे किंवा तुम्ही सालासकट सुद्धा असे शेंगदाणे वापरू शकता. तर इथे सर्व शेंगदाण्यांचे मी वरचं साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे भाजलेले शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आपल्याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. आता ही शेंगदाण्याची पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला भाजलेले तीळ घालायचे आहेत. तीळ इथे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि झाकण लावून अगदी चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे तीळसुद्धा अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे तयार केलेली तिळाची पावडरसुद्धा आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी अगदी थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. जायफळ घातल्यामुळे अगदी छान मस्त अशी टेस्ट येते आपल्या वडीला. जर तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता हे सर्व सुके जिन्नस हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ, म्हणजे घातलेली वेलची पावडर आणि जायफळ व्यवस्थित असं मिक्स होईल.
त्यानंतर ज्या ताटामध्ये आपल्याला वडी किंवा बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मी या ताटामध्ये बर्फी सेट करणार आहे. तर ह्या ताटाला सुरुवातीला आपल्याला सर्व साईडने व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. तर पुन्हा गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण 1 चमचा इथे मी साजूक तूप घेतलेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 1 चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे घेतलेले होते त्याच वाटीने बरोबर आपल्याला 2 वाटी अगदी बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ वापरायचा आहे. 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि त्यासाठी आपल्याला बरोबर 2 वाटी गूळ इथे वापरायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, साधारण एखाद्या मिनिटातच हळूहळू आपला गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पण गूळ पूर्णपणे इथे मेल्ट झालेला नाही आहे, थोडेसे गुळाचे यामध्ये खडे राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने दाबत व्यवस्थित असा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ आपला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. हलकासा त्याला वरती फेस यायला सुरुवात झालेली आहे. अजून फक्त मिनिटभर आपण याला व्यवस्थित असं शिजवून घेऊ. तर इथे आपल्याला खूप जास्त कडक असा गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, नाहीतर आपली वडीसुद्धा कडक तयार होते. तर इथे मी मिनिटभर पुन्हा याला व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. हलकासा त्याला फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण जी शेंगदाणे आणि तिळाची पावडर तयार करून घेतलेली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम ही लोच आहे, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाहीये. आता घातलेली पावडर आपण ह्या गुळामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अगदी फटाफट आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाक न बनवता मस्त कुरकुरीत अशी tilachi vadi कशी बनवायची याची सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथे आपलं मिश्रण मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण लगेच आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर मिश्रण गरम असतानाच आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिश्रण गरम असतानाच आपल्याला ही कृती करायची आहे. थंड झाल्यानंतर ते मिश्रण हळूहळू कडक व्हायला सुरुवात होते. तर हे पहा, अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या मदतीने सर्व साईडने मिश्रण व्यवस्थित असं इथे मी सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीची एक स्टीलची वाटी घ्यायची आहे ज्याचं बूड अगदी प्लेन असेल. त्या वाटीने सर्व साईडने व्यवस्थित असं हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे छान एकसारखी आपली वडी तयार होते आणि आपल्या वडीला एक शायनिंग मस्त चकाकी येते. तर हे मिश्रण आपण फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी हलकंसं थंड करून घेऊ आणि मग याच्या वड्या पाडू.
तर इथे मी हे मिश्रण हलकंसं थंड करून घेतलेलं आहे. पूर्णसुद्धा थंड करायचं नाही आहे, हलकंसं ते थोडं कोमटच असायला हवं आणि तेव्हाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. पिझ्झा कटरच्या मदतीने आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये याच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच याच्या वड्या कट करून घेणार आहे. मिश्रण जर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही त्याच्या वड्या कट करायला गेला तर ते व्यवस्थित होणार नाही, मिश्रण जास्त घट्ट होत जातं, त्यामुळे ते कोमट असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता साईडची वडी अगदी इझिली निघालेली आहे. हलकंसं आपल्याला उलटणीच्या मदतीने वड्या लूज करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अगदी मस्त अशा याच्या वड्या बनवून तयार होतात. कुठेही ताटाला याचं मिश्रण चिटकलेलं वगैरे नाही आहे किंवा वड्यांचे इथे तुकडेसुद्धा पडत नाही आहे. अगदी मस्त परफेक्ट अशी वडी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. फक्त प्रमाण परफेक्ट असायला हवं. जर प्रमाण अगदी परफेक्ट असेल तर वडीसुद्धा अगदी परफेक्टच बनवून तयार होते. तर तुम्हीसुद्धा ह्या मकर संक्रांतीला अशा पद्धतीची ही तिळाची मऊ अशी वडी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी मऊ अशी आपली वडी इथे बनवून तयार झालेली आहे. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.